अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक उपाय बघणार आहोत, एक सेवा बघणार आहोत, जी की आपल्याला दुर्गाष्टमीला करायची आहे, म्हणजे अष्टमी तिथीला आपल्याला करायची आहे. बघा, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार या रोजी दुर्गाष्टमी ही असणार आहे. तर दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला हा अतिशय साधा सोपा उपाय जो आहे तो करायचा आहे. बघा, उपाय जरी अगदी साधा सोपा असला तरी तो अतिशय प्रभावशाली आहे. तर या येत्या दुर्गाष्टमीला हा जो उपाय आपण बघणार आहोत तर हा आपण आवर्जून करायचा आहे. बघा, प्रत्येक तिथीचं नवरात्रीमध्ये किंवा प्रत्येक दिवसाचं हे वेगवेगळं असं महत्त्व असते. तर आता या नवरात्रीच्या या संपूर्ण सात आठ दिवसामध्ये आपण जी काही सेवा, जे काही उपाय केले तर हे आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी किंवा मग आपण आपल्या मनाच्या शांतीसाठी, त्यासोबतच बरेच लोक फक्त सेवा करायची म्हणून सेवा जी आहे तर ती करत असतात. म्हणजे कु कुठलंही मागणं मागत नाही किंवा कुठलंही कुठली इच्छा जी आहे ती व्यक्त करत नाही, फक्त सेवा करत राहायचं आणि जे फळ आपल्याला मिळणार आहे ते आप ची आपण प्रतीक्षा करायची. तर अशा प्रकारे बऱ्याच जणी जे आहे, बरेच लोक जे आहेत ते या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये फक्त सेवा, पूजा, मंत्र, स्तोत्र यांचे उच्चारण जे आहे ते करत असतात. तर यात आपल्या आपण बरेच असे उपाय करत असतो. तर त्यातलाच एक उपाय म्हणजे आपला दुर्गाष्टमीला आपल्याला करायचा आहे. तर तो काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, या नवरात्रीच्या संपूर्ण नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये आपण आई भगवतीची, जगदंबा मातेची ही सर्वात जास्तीत जास्त सेवा करत असतो. दुर्गा मातेचे दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे, जो पाठ आहे ते आपण करत असतो. तर त्यासोबतच आपल्याला या अष्टमीला जी सेवा आहे तर ती आहे चौसष्ट योगिनी यंत्राची. चौसष्ट योगिनी यंत्र याची सेवा आपल्याला या अष्टमीला करायची आहे. तर ही कशी करायची तर हे आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याच वेळा बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असते किंवा नकारात्मकता आपल्याला जाणवते. त्यासोबतच आपल्याकडे पैसा तर असतो, पण त्यासोबत आपल्याकडे धनधान्याची कमतरता भासते. आता आपल्याकडे पैसा असला तरी आपल्या घ घरामध्ये धनधान्य असेलच असं नाही. बऱ्याच वेळा असं होतं की पैसा असूनसुद्धा आपल्याला धान्याची कमतरता भासते किंवा मग एखाद्या विशिष्ट व्यक्तीमध्ये काही विशिष्ट प्रकारची जी चिडचिड आहे किंवा त्यांचा वागण्या बोलण्यातील जो स्वभाव आहे तो पूर्णपणे बदलून जातो. तर अशा वेळेस आपण किंवा मग सतत आपल्या घरात भांडणे होत असतील, वाद होत असतील, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास नसतो, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये येते. आपल्या घरामध्ये पैशाची चणचण जी आहे ती आपल्याला बऱ्याच वेळा भासते. बघा, ज्या ठिकाणी अलक्ष्मी येते तिथे ती दारिद्र्य घेऊन येते. त्या ठिकाणी पैसा जो आहे तो कधीही टिकत नाही.
अशा प्रकारच्या जर आपल्या घरामध्ये कटकटी असतील, सतत नकारात्मकता असेल किंवा सतत वाद होत असतील, बरेच वाद आपल्या घरामध्ये होत असतात. त्याचप्रमाणे लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आता लक्ष्मी ही चंचल असते, ती एका जागेवर स्थिर राहत नाही. पण आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदावी यासाठी आपण काही उपाय करायचे असतात. तर त्यातलाच हा उपाय म्हणजे चौसष्ट योगिनी यंत्राचा उपाय. तर हा आपण या अष्टमीला करायचा आहे. तर बघा, ही हे तुम्हाला इथे जे स्क्रीनवरती दिसतंय हे आहे चौसष्ट योगिनी यंत्र. तर या यंत्रावरतीच आपल्याला आज या अष्टमीला सेवा करायची आहे. तर ही सेवा कशी करायची हे सुद्धा आपण आपण बघणार आहोत. पण बघून घ्या, सर्वात आधी हे जे चौसष्ट योगिनी यंत्र आहे ते आपल्याला कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात किंवा मग तुम्ही केंद्रात जरी घेतलं तरी देखील तुम्हाला हे तिथे हे चौसष्ट योगिनी यंत्र जे आहे ते मिळेल. बघा, हे अतिशय स्वस्त असं आहे, फार काही याची किंमत नाही. तुम्हाला अगदी वीस रुपयामध्ये हे चौसष्ट योगिनी यंत्र जे आहे ते केंद्रामध्ये सहज मिळून जाईल. तुमच्या जवळपास कुठे केंद्र असेल तुम्ही तिथून घ्या किंवा मग तुम्हाला केंद्र जवळ नसेल तर एखाद्या पूजा साहित्याच्या दुकानात तुम्ही हे चौसष्ट योगिनी यंत्र जे आहे तर ते घेऊ शकता. पण शक्यतो जर तुम्हाला केंद्रातून घेता येईल तर तुम्ही केंद्रातूनच घ्या. बघा, ही जी सेवा आहे तर ही आपण अष्टमीच्या दिवशीच करायची असते. तर तुम्ही अगदी अष्टमीच्या दिवशी जरी हे घरी आणलं तरी देखील चालेल किंवा मग एक दोन दिवस आधी जरी घरी आणलं तरी देखील चालेल. बघा, शक्यतो हे जे चौसष्ट योगिनी यंत्र आहे हे आपण अष्टमीच्या दिवशीच घरी आणा किंवा मग तुम्हाला अष्टमीच्या दिवशी थोडी घाई गडबड असते, आपल्याला जमत नाही, अगदीच जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक दिवस आधी आणलं तरी देखील चालेल. पण शक्यतो प्रयत्न करा की अष्टमीच्या दिवशीच आपण हे जे यंत्र आहे ते घरी आणायचं आहे. आणि घरी आणल्यानंतर ही जी सेवा आहे तर ही आपल्याला याच दिवशी या यंत्रावरती करायची आहे. दुस दुसऱ्या दिवशी किंवा मग नंतर केली तर चालेल का, असं नाही करायचं. फक्त आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशीच या यंत्रावरती ही जी सेवा आहे तर ही करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, बघा स्क्रीनवरती दिसत असेल, हे जे चौसष्ट योगिनी आहे याच्यावरती मंत्र वगैरे दिलेले आहेत. यासोबतच याच्यावरती संख्या दिलेल्या आहेत. ही संख्या म्हणजे यांचं यंत्र आहे. त्यासोबतच इथे वास्तुयंत्रसुद्धा वरती आहे, तुम्हाला दिसत असेल. अशा प्रकारचं इथे वास्तुयंत्रसुद्धा दिलेलं आहे. त्यासोबतच खालच्या बाजूला अगदी जवळच विजय पंचदशी यंत्रसुद्धा आहे. तर बघा, हे यंत्र आपल्याला घरी अष्टमीच्या दिवशी आणायचं आहे आणि घरी आणल्यानंतर आपल्याला याच्यावरती सेवा करायची आहे. तर बघा, आता सेवा काय करायची, तर सर्वात आधी हे जे चौसष्ट योगिनी यंत्र आहे हे घरी आणल्यानंतर आपल्याला ते आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे. देवासमोर बसून आपल्याला ही जी सेवा आहे ती करायची आहे. बघा, हे यंत्र आपल्याला उजव्या हातात घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये हे यंत्र घेऊन आपल्याला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. आता अर्थात तुम्हाला आता अष्टमीच्या दिवशी आपल्याला बऱ्याच सेवा उपाय आपण जे आहे ते करत असतो. बऱ्याच घरी अष्टमीच्या दिवशी हवनसुद्धा केला जातो, कुमारिका जेवू घातल्या जातात. तर अशा अशा दिवशी आपण घाई गडबडीमध्ये ही जी सेवा आहे तर ही करायला आपल्याला शक्य होत नसेल तर तुम्ही किमान एकदा तरी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केला तरी देखील चालेल. एकदा म्हणजे एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप जो आहे तो करायचा आहे, पण शक्य झाल्यास तुम्ही अकरा वेळाच स्वामी समर्थ मंत्राचा जप जो आहे तो करायचा आहे. तर बघा, अष्टमीच्या दिवशीच आपल्याला ही जी सेवा आहे ही करायची आहे. आता श तुम्हाला जर समजा या दिवशी जमलं नाही, तुम्ही तुम्हाला शक्य झालं नाही या दिवशी ही सेवा करायला, तर काय करायचं, पुढच्या महिन्यात जेव्हा अष्टमी येईल त्या दिवशी अष्टमीला ही जी सेवा आहे तर ती आपण करू शकतो. जर तुम्हाला शक्य नाही झालं तर पुढच्या महिन्यात देखील अष्टमीच्या दिवशी आपण ही सेवा केली तरी देखील चालेल. तर बघा, अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे, किंवा मग शक्य झालं नाही तुम्हाला तर एक वेळा कर केला तरी देखील चालेल, पण शक्यतो अकरा वेळाच करा. बघा, आता अकरा माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप केल्यानंतर हे जे यंत्र आहे ते आपल्याला देवघरासमोर ठेवायचं आहे किंवा स्वामींच्या चरणांजवळ ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे. अगदी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुखशांती ना नांदू दे, माझ्या घरात माझ्या घरातील जी अलक्ष्मी आहे ती बाहेर पडू दे, माझ्या घरात कायम लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहू दे, लक्ष्मीचा वास माझ्या घरात नियम नियमित राहू दे, घराची किंवा माझ्या घरातल्यांची तू काळजी कर, माझ्या घराचे रक्षण कर, अशी प्रार्थना आपल्याला देवी आईकडे करायची आहे. अशी प्रार्थना करून झाल्यानंतर हे जे यंत्र आपण घटासमोर किंवा देवीच्या फोटोसमोर किंवा देवघरासमोर किंवा स्वामींच्या चरणाजवळ तुम्ही जर ठेवत असाल तर त्यानंतर हे यंत्र जे आहे ते आपल्याला अर्धा पाऊण तास किंवा एक तास जरी ठेवलं तरी देखील चालेल. आपल्याला अर्धा पाऊण तास हे जे यंत्र आहे ते तसंच देवघरामध्ये किंवा घटाजवळ आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपला जो घराचा प्रवेशद्वार आहे तर त्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूने, म्हणजे ज्यावेळेस आपण घरामध्ये येतो तर त्यावेळेस आपल्या दाराच्या अगदी मधोमध वरती किंवा मग अगदी समोर जरी लावलं तुम्ही तरी देखील चालेल, म्हणजे बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची नजर त्या यंत्रावरती पडली पाहिजे अशा प्रकारे हे यंत्र जे आहे ते आपल्याला दारावरती लावायचं आहे. म्हणजे दाराच्या बाहेरच्या बाजूला हे यंत्र आपल्याला मध्यभागी असे लावायचे आहे. तर तुम्हाला कळालं असेल की आपल्याला हे दाराच्या बाहेरच्या बाजूने लावायचं आहे. म्हणजे बघा, आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर ज्यावेळेस एखादा बाहेरचा माणूस आपल्या घरामध्ये प्रवेश करतो किंवा आपल्या घरामध्ये येतो तर त्यावेळेस त्या माणसाची नजर आपल्या त्या चौसष्ट योगिनी यंत्र जे आपण लावलेलं आहे तर त्याच्यावरती पडायला हवी. अशा प्रकारे आपल्याला हे चौसष्ट योगिनी यंत्र जे आहे तर ते लावायचं आहे. तर बघा, तुम्हाला इथे दिसत असेल स्क्रीनवरती मी हे मागच्या वर्षीच लावलेलं चौसष्ट योगिनी यंत्र आहे, तर मी हे दारावरतीच अगदी मध्यभागी लावलेलं आहे. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही हे बघितलेलं असेल. तर हे मी वर्षभर तसंच ठेवते आणि त्यानंतर परत जेव्हा आता दुर्गाष्टमी येईल तर त्यावेळेस हे जे आहे तर परत दुसरं यंत्र जे आहे तर ते मी इथे लावत असते. तर बघा, अशा प्रकारे हे जे यंत्र आहे तर ते आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती मधोमध, बघा बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची नजर त्या यंत्रावरती पडली पाहिजे अशा प्रकारे आपल्याला ते मधोमध लावायचं आहे. अगदी वरती पण नका लावू, आपल्या डोक्याच्या सम म्हणजे आपल्या डोळ्याच्या समोर येईल अशा प्रकारे ते आपल्याला थोडं मध्यभागी खाली लावायचं आहे, जेणेकरून एखाद्या व्यक्तीची नजर त्या यंत्रावरती लगेच गेली पाहिजे अशा प्रकारे. तर बघा ही जी सेवा आहे ही आपल्याला अष्टमीच्या दिवशीच करायची आहे, कारण बघा एखाद्या विशिष्ट दिवशी विशिष्ट वेळेला जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर याला याचे जे आपल्याला अगणित फायदे असे होत असतात. तर म्हणून या अष्टमीला, या येणाऱ्या अष्टमीला मंगळवार दिवशी आपल्याला ही सेवा जी आहे ती चौसष्ट योगिनी यंत्राची ही आवर्जून करायची आहे. याच्या आपला याचा आपल्याला खूप खूप फायदा होणार आहे. अगदी छोटीशी वस्तू आहे बघा, किंमतसुद्धा अगदी कमी आहे, पण याचा फायदा खूप होणार आहे. तर यामुळे हे जे चौसष्ट योगिनी यंत्र आहे हे आपण आपल्या दाराच्या मुख्य आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आवर्जून लावायचं आहे. आणि फार काही नाही, याच्यावरती फक्त आपल्याला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर प्रार्थना करायची, मनोभावे प्रार्थना करायची आणि हे जे यंत्र आहे ते आपल्या दारावरती आपल्याला लावायचं आहे. तर बघा हे चौसष्ट योगिनी यंत्र फक्त आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती नाही, तर तुमचा जर एखादा व्यवसाय असेल किंवा छोटं मोठं तुमचं काम असेल किंवा तुमचा मोठा जरी व्यापार असेल, तुमचं एखादं बुटीक असेल, तिथे सुद्धा तुम्ही तुमचं समजा शटर जरी असेल तर त्याच्यावरती सद सुद्धा तुम्ही मध्यभागी अशा प्रकारे लावा की जेणेवरून जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नजर त्या माणसा त्या माणसाची नजर त्या यंत्रावरती पडायला हवी. तर आपण कुठेही आपण जिथे कुठे काम करत असू, अगदी आपला छोटा मोठा जरी व्यवसाय असला तरी देखील आपण त्या ठिकाणी ही जी सेवा आहे तर ही करायची आहे. बघा फार काही नाही, अगदी वीस रुपयाला हे यंत्र मिळतं आणि घेतल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, टेप घ्यायचा आहे आणि टेपनी व्यवस्थित ते चारही बाजूनी चिटकवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते निघणार नाही. तर अशा प्रकारे ते आपल्याला दाराच्या मध्यभागी लावून घ्यायचं आहे. बघा हे जे यंत्र आहे हे जर आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती किंवा एखाद्या व्यवसायाच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी जर आपण हे लावले तर यामुळे लक्ष्मी जी आहे ती आकर्षित होते. म्हणून आपण प्रत्येक आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हे हे जे चौसष्ट योगिनी यंत्र आहे तर हे आवर्जून लावायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कष्ट हे तर करावेच लागतात, पण त्या कष्टासोबत आपल्याला त्या कामास आपल्या जे आपण जे कष्ट करतो, जे काम करतो, तर त्यासोबत आपल्याला नशिबाची साथ ही लागतच असते. तर नशिबाची साथ आपल्याला मिळावी यासाठी आपण हे जे चौसष्ट योगिनी यंत्र आहे हे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहील. बघा प्रत्येक गोष्ट ही पैशासाठीच आपण करतो असं नाही, तर आपल्या घरामधील जे लोक आहेत त्यांना सुखी शा शांततेचं जीवन जगता यावं, त्यां त्यांना निरोगी आयुष्य जगता यावं. बघा आपण जेव्हा निरोगी असू, जेव्हा आपण सुदृढ असू, चांगलं काम करत असू, त्याच वेळेस आपण काहीतरी काम करू शकू, पैसा कमवू शकू. तर यासाठी सुद्धा आपल्याला सेवा उपाय जे आहे ते करायचे असतात. तर बघा आपल्या घरातील व्यक्ती जी आहे ती कायम निरोगी राहावे, त्यांना कायम ते असावे यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. यासाठी आपल्याला देवाकडे मागणं मागायचं आहे, जेणेकरून आपलं जे पुढचं आयुष्य आहे ते कायम सुखाने जाईल. नाहीतर आपल्याकडे भरपूर पैसा आहे आणि जर आपली तब्येतच ठीक नाही, आपण जर आजारीच असू नेहमी, तर त्या पैशाचा काहीच उपयोग होत नाही. आपण जर निरोगी असू, कायम चांगले काम करत असू, तर आपल्याला आपल्याला चांगले कामसुद्धा करता येईल आणि लक्ष्मीसुद्धा आपल्याकडे कायम नांदेल. यासाठी आपल्याला या दिवशी ही जी सेवा आहे, हा उपाय आहे, तर हा आपल्याला चौसष्ट योगिनीचा उपाय जो आहे तो या येणाऱ्या अष्टमीला करायचा आहे. न चुकता आपण ही सेवा करायची आहे. बघा, अकरा माळी करायला आपल्याला फार नाही पंधरा ते वीस मिनटं लागतील आणि अगदी स्वस्तामध्ये आपल्याला हे यंत्र जे आहे ते मिळतं. अगदी वीस रुपयाला तुम्हाला हे यंत्र जे आहे ते कुठेही स्वामी केंद्रात किंवा एखाद्या पूजा सामग्रीचं जिथे कुठे आपण धूप दीप अगरबत्ती वगैरे घेत असतो तर त्या ठिकाणी तुम्हाला हे यंत्र जे आहे तर ते मिळेल. तर ते आवर्जून घ्या आणि आवर्जून अष्टमीच्या दिवशी ही सेवा चुकवू नका, नक्की करा. अशी ही चौसष्ट योगिनी यंत्राबद्दलची छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.